नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर इथे तुम्ही गर्दी बघू शकता कशी केली आहे मेंढ्यांनी. सगळा जो रस्ता आहे ना तो अडवून धरला आहे, कुणाला जाऊ देत नाहीत. तर आज आम्ही गावामध्ये गेलो होतो चिकन आणण्यासाठी. तर आज आपल्याला बनवायचे आहे हैदराबादी चिकन दम बिर्याणी. मग घरी आल्याच्या नंतर काय लगेच लागलं तयारीला. यांना म्हटलं मला थोडीशी मदत करा, कारण मला ना लसूण सोलायचा खूप कंटाळा येतो आणि या biryani ला ना खूप जास्त लसूण सोलावा लागतो, कारण याला अद्रक लसणाची पेस्टच जास्त लागते आणि बाकीचं सुद्धा साहित्य मला सगळं कटिंग करायचं आहे. आणि खूप सोप्या पद्धतीने आपण ही biryani बनवणार आहोत. तर ही biryani ना खूप टेस्टी बनते बघा. मी अगोदर भरपूर वेळा म्हणजे बनवलेली आहे माझ्या आईच्या इथं किंवा बहिणीच्या इथं, कुणाच्या पण बड्डे असला तेव्हा बनवायचो आम्ही. तर खूप छान लागायची, सगळ्यांना आवडायची. तर इथे ना मी काय केले, आता अर्धा किलो जे चिकन आहे ते स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता टाकायचे आहेत मसाले. तर इथे ना हळद, मीठ, मिरची पावडर टाकली आणि chikanbiryani मसाला हा याच्यामध्ये टाकायचा आहे. मी सगळं जे आहे ना ते अंदाजे टाकलेलं आहे, कारण काय अर्धा किलो चिकन आहे, एक अर्धा अर्धा मोठा चमचा जो असतो तो अर्धा अर्धा चमचा इथे सगळं टाकून द्यायचं. आणि यामध्ये आता लिंबूसुद्धा टाकायचा आहे आपल्याला. तर लिंबू जे आहे ते मी अर्ध लिंबू पिळून घेतलं आहे आणि जे दही आहे ना ते 100 ग्रॅम इथे टाकून घ्यायचं आहे. आणि दही टाकल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं, कारण दह्यामध्ये कसं गुठळ्या वगैरे असतात, त्यामुळे त्याला इथे बरोबर मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि याला एक तासभरासाठी आता फ्रीजमध्ये आपल्याला झाकून ठेवायचे. तर तोपर्यंत आपण इथे कांदा तळून घेऊया. मग बारीक चिरलेला जो उभा कांदा आहे तोच मी इथे तळून घेते आहे आणि थोडासा ब्राऊन झाला की त्याला काढून घ्यायचं एका टिश्यू पेपरवरती आणि व्यवस्थित पांगून ठेवायचं आहे, म्हणजे तो मऊ नाही झाला पाहिजे, तो कडकच राहिला पाहिजे. मग तेच मी इथे करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये टाकलेले आहेत खडे मसाले. तर ह्या मसाल्यामध्ये दालचिनी, स्टारफूल, तमालपत्र, आणखीन 2-3 लवंगा आणि मिरे इलायची असं टाकलेलं आहे. आणि परत हा जो कांदा आहे उभा चिरलेला याच्यामध्ये टाकून दिला आहे. आणि हे जे तांदूळ आहेत ना ते बासमती राईस होते, तर त्याला मी अर्ध्या तासासाठी भिजून ठेवले आणि पाणी उकळायलासुद्धा ठेवले. त्यामध्ये गरम मसाले टाकले थोडे आणि एक पळीभर तेल टाकून त्यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतले, म्हणजे पाणी उकळस्तोवर आपलं इकडं तयार होते. त्यामध्ये अर्ध लिंबूसुद्धा पिळायचे, म्हणजे राईसचा जो कलर आहे ना तो एकदम व्हाईट होतो. तर आता कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे, त्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि इथे पण आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे, जे की हळद, मीठ, मिरची पावडर आणि थोडासा biryani मसाला पण इथे टाकायचा आहे. आणि तेलामध्ये फ्राय झाल्यामुळे कसं थोडी छान चव येते आणि थोडं थोडंच टाका, कारण मॅरिनेशनमध्ये ना आपण सगळं टाकलेलं आहे.
तर आता इथे बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा मी याच्यामध्ये टाकत आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला सगळं शिजू द्यायचे, व्यवस्थित त्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. इथे अद्रक लसणाची पेस्ट एक चमचाभर इथे पण टाकलेली आहे आणि इथपर्यंत शिजलं ना ते सगळे मसाले की त्यामध्ये आपल्याला हे मॅरिनेशन केलेलं जे चिकन आहे ते गॅस बंद करून टाकायचं आहे. गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही. तर मी इथे गॅस बंद करून सगळं चिकन टाकून घेतलं आणि त्याला व्यवस्थित हलवून परत गॅस चालू केलेला आहे. तर आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेते अगोदर आणि तांदूळ बॉईल होईपर्यंत हे थोडंसं व्यवस्थित शिजतं. आणि यांना म्हटलं थोडंसं मीठ चेक करा, कारण या स्टेजला मला काही मीठ वगैरे चेक करू वाटत नाही. मग त्यांनी चेक केलं तर सगळं बरोबर होतं त्यामध्ये. मग या असं झालेलं आहे बघा आपलं ते चिकन आणि खूप छान कलर आलेला आहे त्याला. ऑइल थोडंसं जास्तच लागतं बघा. तर तांदूळसुद्धा आपले 90% बॉईल झालेत आणि मग त्या आपण चाळणीमध्ये चाळून घ्यायचे आहेत आणि ठेवून द्यायचे बाजूला. तर ह्या ज्या पातेल्यात आहे ना मी दम लावणार आहे त्यामध्येच ते चिकन टाकून घेतले मी सगळं आणि एक चमचाभर साधारण तूप टाकून याला मिक्स करून घेतले आणि याच्यावरून आपल्याला लेअर लावायची आहे. तर जे बॉईल केलेले तांदूळ आहेत ना ते याच्यावरती आपल्याला टाकून द्यायचे आहेत आणि सगळीकडे असे व्यवस्थित पसरून घ्यायचे आहेत आणि एकदम मोकळे मोकळे हे राईस झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि व्यवस्थित याला हलवून घेतल्यानंतर जो तळलेला कांदा आहे ना तो याच्यावरती असा टाकून द्यायचा आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला याच्यावरती टाकायची आहे. आणि जे आपलं तूप आहे ना आपण ते तूपसुद्धा चमचाभर याच्यामध्ये टाकून द्यायचं, कारण तुपाने ना खूप छान चव येते या biryani ला. आणि आता लावूया आपण दम. तर इथे गॅस चालू करून त्यावर ना तवा ठेवला आहे आणि हे जे पातेलं आहे मी त्याच्यावरती ठेवून दिले आणि याला काही सील वगैरे केलं नाही, काहीच गरज नाही सील करायची, झाकून ठेवायचं आणि असं काहीतरी वजन त्याच्यावरती ठेवायचं आणि 15 मिनटं याला फुल गॅसवर ठेवायचं आणि 15 मिनटं याला कमी गॅसवर ठेवायचं आहे. तर इथे तोपर्यंत म्हटलं चला कांदा, टोमॅटो आणि लिंबू कट करून घेतले आणि इथे ना दमसुद्धा तयार झाला आहे.
आज दम biryani. दम biryani वा दाखव.
ओय गरम आहे खूप. आणि बघू शकता सगळ्या वाफा आणि सगळ्या घराने या biryani चा वास झालेला आहे आणि खूप छान अशी biryani आपली इथे तयार झाली. तर एकदा नक्की करा तुम्ही घरी. तर चला आता आपण जेवण करूया. तर biryani वाढताना ना वरचा जो राईस आहे तो एका बाजूला सरकवायचा आणि जो खालचा जो मसाला आहे तोच आपल्याला इथे अगोदर वाढून घ्यायचा आहे. तर किती सुंदर कलर आलेला आहे आणि कलरसारखीच अशी खूप छान टेस्ट या biryani ला झाली होती. तर इथे वरून थोडासा व्हाईट राईस आपल्याला घ्यायचा आणि माझ्या बाळाला आवडत नसल्यामुळे मीच त्याला स्वतः चारत आहे आणि तोंड वाकडं तिकडं करून तो खातोय, कारण तो व्हेजिटेरियन आहे. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.